बरोबर काल सायंकाळी विशांत पाटील यांच्या प्रचारात दौऱ्यावर असताना जिरग्या ते निरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर तीन लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्यागावचे लोक आहेत प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला त्या आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरसाचं नुकसान झालं आहे पण तुम्ही बारंवार बचावलेला आहे अशा प्रकारे निवडीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे कॅन्टीनं निवडणूक चालली असतानासुद्धा काही विघ्नसंतोषी लोकं आणि काही नेतेमंडळी अशा लोकांना हताशी धरून मी प्रचारात जाऊ नये त्याच्यासाठी यांच्यासारखे फ्या राहिले चालू आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेले आहे त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये भाग घेऊ नये फिरू नये म्हणून माझ्यावर जबाब टाकण्याचा सा प्रयत्न चालू आहे त्याला आम्ही भीक घालणार नाही या हल्ल्यामध्ये खासदार संजय काका पाटीलंचा हात असेल का असं तुमचा सांगितलं आहे का नाही ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्या ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुंड पोचलेले गुंड लोक आहेत ते भितरलेले आहेत